स संध्याकाळचा असा एखादा चहाच्या वेळेला नाश्त्याचा प्रकार, आपली मुलं वगैरे शाळेतून येतात त्यावेळेला मस्त असं चटपटीत नाश्ता त्यांना करून द्या, नक्की तेही आवडीने खातील. या हा नाश्ता आहे ना तुमची मुलं दर टायमाला करून मागतील. तर इतका टेस्टी असा नाश्ता तुम्ही झटकीपट आपल्याकडे पाच ते दहा मिनिटात तयार होतो. चला, इतका भारी आणि सुंदर मस्त असा नाश्ता ना आपला रेडी आहे. तर इतका भारी लागतो ना खायला, तुम्ही नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला आपण काय बनवतोय, कशापासून बनवतोय इतका टेस्टी आणि सुंदर नाश्ता तुम्ही पण करून खाल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर रेसिपी मस्त अशी आपण हे ब्रेड आणतो ना, तर ते राहिले की आपण असेच खातो वगैरे, तर त्याच्यापेक्षा इतकं सुंदर असं मी पदार्थ नाश्त्यासाठी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया आता. तर हे ब्रेड आहेत ना आपल्याला याचे असे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या साईजचे करायचे तुम्ही तेवढे करून घेऊ शकता इथे. तर हे आपण इथे असे तुकडे करून घेतलेत जसे हवेत तसे. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आपल्याला कांदा टोमॅटो लागणारच आहे. तर इथे आपण लसूण आहे ना तशी बारीक करून घेणार, उबडधोबड असे वाटून घ्यायचे. इथे घेतले आहे आपण कढई. कढईमध्ये आपल्याला लागणार आहे आता बटर. त्याच्यामध्ये आपल्याला हे घालायचे सगळे तुकडे. जरी पसराट्याच्यात घेतले असते तरी ते बसले नसते एवढे, म्हणून हे तुम्हाला थोडं थोडे करून घ्यायचे असले तरी चालते. मी इथे उभी कढई पण मोठी वापरली. तर हे असे मस्त असे रोस्ट करून घ्यायचे आपल्याला कुरकुरीत. हे मस्त असे एक संग हे करायचे. आपण बटर वापरलं आहे तर बटरचा फ्लेवर खूप छान येतो. आपण हे जेव्हा मस्त असे कुरकुरीत करतो ना तर त्याला फ्लेवर खूप उतरतो छान. तर हे असे आपल्याला करून घ्यायचे, पण एकसारखे आपल्याला हे दोन्ही साईडने हे मस्तपैकी रोस्ट झाले पाहिजे, कुरकुरीत असं हे तयार झालं पाहिजे. आता हे आपले झालेले, तर इथे आता आपण हे सगळे काढून घ्यायचे. तो.
आता पुन्हा बटर घ्यायचं आहे, गॅस बारीक करायचा, एक पळीभर तेल घालायचं आहे. तर छान गरम होऊन द्यायचं आहे पहिलं ते. आता याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे आणि जो लसूण आपण घेतला होता ना बारीक कुटून तो घालायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे कांदा घालायचा आहे. थोडा वेळ कांदा आणि लसूण छान असा परतून घ्यायचा बारीक गॅसवरतीच. आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची, मंद आचेवरती आपल्याला एक सगळं करायचं आहे. हे टोमॅटो घालून घ्यायचे. जर तुम्हाला हवे असेल ना तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची वापरू शकता. तर इथे मी जी लाल मिरची पावडर तिखटवाली असते ती वापरली थोडी, आणि ते काश्मीरी मिरची पावडर जे आपल्याकडे गरम मसाला वगैरे काय असतं त्यातलं थोडंसं, हां, किंवा इथे तुम्ही पावभाजी मसाला जरी वापरलात ना तरी खूप छान वाटणार आहे. तर गरम मसाला थोडासा मी एवढ्यासाठी वापरला, मला पावभाजी मसाला थोडासा वापरायचा आहे याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी सगळं गरम मसाल्याचा फ्लेवर नको. जर तुम्हाला वाटत असेल गरम मसाला पाहिजे तर टाकल्यात तरी चालेल. त्याचबरोबर मीठ थोडंसं याच्यापुरतं इथे टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर. पहा इथे मी पावभाजी मसाला वापरणार आहे थोडं, तर त्याच्यासाठी तो मसाला मी कमी वापरला. चटपटीतपणासाठी तुम्ही चाट मसाला वापरलात तरी चालणार आहे किंवा लिंबाचा रस. आता याच्यामध्ये मी वापरणार आहे पास्ता पिझ्झा सॉस थोडासा वापरणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो सॉस असेल, टोमॅटो सॉस वापरायचा असेल ना तरी तुम्ही वापरू शकता इथे. आणि मी वापरणार आहे इथे सोया सॉस. इथे एक चमचाभर सोया सॉस वापरणार आहे. मस्त आपल्याला हे एकत्र शिजवून घ्यायचे.
कोथिंबीर मी पुन्हा वापरले. आता हे मसाला मस्त रेडी आहे आपला. तर त्याच्यामध्ये आपण जे हे ब्रेडचे तुकडे रोस्ट करून घेतले होते ना ते वापरायचे. आपण हे ब्रेडचे तुकडे घातल्यानंतर मस्त असे टोस्ट करून घ्यायचे. एकदम भारी असे ना कुरकुरीत झालेले असतात ना, त्यामुळे खायला पण सुंदर मस्त लागतात. आणि हा आपण जो मसाला बनवला आहे ना तो इतका अप्रतिम होतो. जो मी वापरले ना तेच वापरा तुम्ही पण, एक नंबर. तुमचे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे हे ना तुमच्याकडं परत करून करून मागतील, इतका मस्त असा आपला हा नाश्त्याचा प्रकार होतो. आणि आपण असे हेच ब्रेड खाण्यापेक्षा हे असं करून काहीतरी खाल्लात ना एक वेगळा असं चवीचा नाश्ता होतो. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा वेगळा आगळा असा नाश्ता सुंदर चवीचा अप्रतिम असा लागतो. तर हे जे आपण बटर वापरलं ना तर बटरमध्ये त्याचा फ्लेवर आणखीन सुंदर होतो, त्यामुळं बटर थोडंसं वापरावं असं माझंही म्हणणं आहे.